माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय।
जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान।
राठोड, आपण कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोडचं कट्टर समर्थक धाराशिव इथून बोलतो की समस्त बंजारा समाज धाराशिव जे वीर जवान शहीद झालेत त्याच्या पूर्ण कुटुंबासोबत आमचं पूर्ण बंजारा समाज पूर्ण देशात, महाराष्ट्रानंतर पूर्ण देशामध्ये आमचा बंजारा समाज आहे. तर पूर्ण बंजारा समाज पूर्ण ताकदीनं भारत सरकारच्या सोबत आहे. त्याच्यामध्ये आमचा एक बंजारा समाजाचं मुलगा मुरली नाईक एक वारलेला आहे. एकुलता एक मुलगा होता, तो शहीद झालेला आहे. त्याच्याबरोबर अजून भरपूर जवान शहीद झालेत. मुरली नाईकच्या सोबत आमचा बंजारा समाज सोबत आहे, पण बाकीचे जेवढे लोक शहीद झालेत त्यांच्याबरोबर बी पूर्ण ताकदीनं बंजारा समाज आमचा सोबत आहे. आणि ते युद्ध आहे आता आज थांबलेलं म्हणून आम्हाला समजलं तरी युद्ध थांबलं पाहिजे. आणि याच्यापुढून जर पुन्हा भारतावर अजून तुम्ही डोळे काढले पाकिस्ताननं तर ह्याच्या पुढे प्रत्युत्तर जोरात भेटेल. फक्त ह्यांनी पाकिस्तानने दक्षता घ्यावं आणि युद्ध आता थांबलं. आणि कारण की विनाकारण गोरगरिबाच्या मुलाला आपलं शहीद व्हावं लागतं आहे या भांडणामुळं. त्यासाठी एकमेकांना संमतीनं जर आपण समझोता केलं, काही अडचणी असेल, त्यांची काही अडचण असेल, यांची अडचण असेल, एकमेकांना समजूत करून आपण सोल्युशन काढा. मोदी साहेबांना आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांना पण आपण विनंती करतो आपण. पहलगाम जे हमला झालेलं आहे त्यांना पण पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली आमचं बंजारा समाज धाराशिवकडून बी आम्ही त्यांना पूर्ण श्रद्धांजली देतो. आणि त्यांचे ज्याचं सिंदूर पुसलं त्याच्या सिंदुराचा बदला आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतलेला आहे. तरी यापुढे शांतता जोपर्यंत पाकिस्तान राहील शांतता राहावं, नंतर ह्याच्यापुढे ह्याच्यापेक्षा बी जास्त प्रत्युत्तर भारताकडून त्यांना भेटेल. पूर्ण ताकदीनं बंजारा समाज आपल्या देशासोबत आहे.
हा संदर्भ एकंदरीत पहलगामा येथे जो अतिरेक्यांनी जो हल्ला केला होता, त्या अतिरेक्यांनी जे केलं, तिथले जे टुरिस्ट वगैरे फिरायला गेले ते त्यांच्यावर अन्यायकारक त्यांनी विनाकारण गोळ्या घातल्या आणि निष्पाप लोकांचा बळी तिथे गेला. याच्यानंतर गेला तो गेला, त्याच्यानंतर एका अतिरेक्यांनी डायरेक्ट त्या महिलेला सांगितलं की तू मोदींना जाऊन सांग की आम्ही असं असं केलं आहे, आणि त्याच्या <clears throat> उत्तराला प्रत्युत्तर म्हणून मोदी साहेबांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. पण त्यामध्ये काही चुकीचं त्यांनी केलं नाही. फक्त पाकिस्तानामधील जे दहशतवाद्यांचे जे आतंकवाद्यांचे जे अड्डे होते तेच अड्डे तिथे त्यांनी उडवले. तेथील जनतेला किंवा इतर <clears throat> तिथलं प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं त्यांनी ठेच पोचू दिलं नाही. फक्त अतिरेकी मारले आणि अतिरेक्यांचे अड्डे संपूर्ण उद्ध्वस्त केले गेले. कारण का इथून पुढे ह्या गोष्टी किंवा ह्या कारवाई त्यांच्याकडून होता कामा नये किंवा इतर अतिरेक्याकडून होता कामा नये, म्हणून ह्या गोष्टी सर्व मोदी साहेबांनी, भारत सरकारने ह्या सर्व गोष्टी केल्या. आणि आज 3 दिवस झाले की संपूर्ण भारत आणि पाकिस्तान किंवा संपूर्ण देश, जग ह्या सर्व गोष्टीकडे बारकाईनं पाहत होता, बारकाईनं लक्ष देत होता आणि संपूर्ण घाबरलेल्या परिस्थितीमध्ये हा सगळं मानव जीवन हे घाबरलेल्या परिस्थितीमध्ये जगत होते. परंतु आज डिक्लेअर केलं गेलं की हा युद्ध किंवा हे शांतता आता राहिली पाहिजे, युद्ध थांबलं पाहिजे, म्हणून आज संपूर्णपणे स्टॉप झालं. परंतु ह्या सर्व कार्यवाही करत असताना आपल्या भारतीय सीमेवरती आपले जे वीर जवान आहेत, असे वीर जवान लढता लढता त्यांनी शौर्य, त्यांचं त्याग आणि लढता लढता त्यांना अमर आणि असं मरण त्यांनी आलेलं आहे. त्यांचं आज असं याचंच औचित्य साधून आज संपूर्ण शिंगोली तांडा आणि धाराशिव बंजारा समाजाच्या वतीनं आज भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हे आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून आज आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.